नमस्कार, मी सतीश शेवाळकर आणि आज बीड जिल्ह्यामध्ये काही कामानिमित्त आलो असता आपल्याला प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ, जे की वारंवार आणि अचूक असा त्यांचा मला अंदाज असतो, पंजाब डख साहेब आपल्यासोबत आहेत. अ, साहेब, काय सांगसाल, आज आपली भेट झाली सकाळी सकाळी पाच वाजता, हवामान अंदाज काय आहे?
आज आहे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आज तुम्ही काय करा, एक तारखेपर्यंत ज्यांचा हरभरा काढण्यास आलेला आहे तुम्ही काढून घ्या, कारण की राज्यामध्ये दोन फेब्रुवारी तीन फेब्रुवारी पावसाचं वातावरण तयार होणार आहे. ते पाऊस काय काही ठिकाणी थोडा जास्त आहे म्हणून काय तुमचं नुकसान होईल, म्हणून तुम्ही काय करा, दोन तारखे एक तारखेच्या आत तुम्ही तुमच्या हरभरा काढून हरभरा तूर काढून घ्यायला. फक्त सध्या फक्त एकतीस जानेवारीपर्यंत कोरड आहे, थंडी आहे आणि दोन एक तारखे मात्र वातावरणामध्ये बदल होणार आहे. दोनला पावसाचं वातावरण तयार होणार आहे. दोन तीन चार दरम्यान राज्यात पावसाचं वातावरण आहेच.
आमच्या एकंदरीत विदर्भाची काय परिस्थिती आहे?
विदर्भात देखील.
यहाँ से जाना पड़ता है।